भुजबळांनी पवारांवर केलेल्या आरोपांना सुळेंनी उत्तर दिलंय. अंतरवालीत आमच्या आमदारांची बैठक झाली नाही, कधी मीटिंग झाली आहे याचा पुरावा द्या अशी मागणी supriya sule यांनी केली आहे. कालच भुजबळांनी अंतरवालीत लाठीचार्ज आधी पवारांच्या आमदार बैठकीला उपस्थित होते असा आरोप भुजबळांनी केलाय.
त्याच्या अगोदर पंचवीस वेळा त्या जरांगेनं उपोषण केलं, कोणी त्याला विचारलं सुद्धा नाही. ते करायचे आणि सोडायचे, करायचे आणि सोडायचे. रात्रीतून मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये काही आमदार होते. होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतलेली. सगळ्या गच्च्यांवर दगड बिगड ठेवले आणि सकाळी जेव्हा पोलीस आले तेव्हा तुफान दगडाचा मारा सुरू झाला. पोलीस पळत होते, घरामध्ये आश्रय घ्यायला, घरातून लाथा घालून त्यांना बाहेर काढले, परत बाहेर चोपायचे. महिला पोलीस होत्या, त्यांना सुद्धा त्रास झाला. चौऱ्याऐंशी पोलीस महिलांसहित, महिला पोलिसांसहित हॉस्पिटलमध्ये गेले. पवार साहेब गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि हा बाबा मोठा लीडर झाला ताबडतोब.
विनम्रपणे आदरणीय माननीय भुजबळ साहेबांना विनंती करते की तुम्ही एक खूप मोठा आरोप हा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षात, जिथे मीही काम करते, त्याच्यावर केलेला आहे. माझी हात जोडून भुजबळ साहेबांना विनम्र विनंती आहे की ह्याचा एव्हिडन्स काय, ह्याचा प्रूफ काय, ही मीटिंग कधी झाली, कुठे झाली आणि कोण. तुम्ही सत्तेमध्ये आहात, त्याच्यामुळे आमच्यापेक्षा तुम्हालाही माहिती असेल. माझ्या माहितीप्रमाणे अशी मीटिंग झालेली माझ्या कानावर आलेली नाही, ना कुठल्या वर्तमानपत्रात आलेली आहे, ना कुठल्या रिपोर्टमध्ये मी तरी ना ऐकली आहे ना वाचली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.